वरसई फाट्याजवळ जनावरांना बेशुद्ध करून अवैध वाहतूक, पेण पोलिसांकडून पाच जणांना अटक. पेण तालुक्यातील वरसई फाट्याजवळ झायलो आणि इको कारमध्ये चार जनावरांना गुंगीच्या औषधाने बेशुद्ध करून कोंबून ठेवून वाहतूक करणाऱ्या पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली असून एक आरोपी फरार झाला आहे. शफीक रफिक अन्सारी, इम्रान मलंग पटेल, सलमान अब्दुल अहमद पटेल, सोनू जुबेर खान, बाजल राशीद शेख यांना अटक करण्यात आली आहे. आजिज शेख हा फरार झाला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.